पुढच्या चरणामध्ये नाथराय काय म्हणताय की नामस्मरण घडो संत समागम, वाऊगाची भ्रम नको देवा. नामस्मरण. समर्थ रामदास स्वामी काय म्हणतात ना दासबोधामध्ये की स्मरण म्हणिजे देव. ऐका हा नीट, स्मरण म्हणिजे देव आणि विस्मरण म्हणिजे दानव, स्मरण विस्मरिणे मानव करीती. लक्षात घ्या, स्मरण म्हणजे काय आहे? देव आहे, आणि विस्मरण म्हणजे दानव आहे. बघा आपलं काय चाललेलं आहे. नामस्मरण घडो संत समागम. नामस्मरण मुखामधनं केव्हा नाव येईल? अहो माऊली ज्ञानेश्वर काय म्हणतात की माणसाचे आपले बर का हजार जन्म झाले त्यानंतर मुखामध्ये पांडुरंगाचं नाव येतं. आपण भाग्यवान, येतंय ना नाव? म्हणा बरं एकदा, पांडुरंग हरी पांडुरंग हरी. हे पांडुरंग हरी मुखामध्ये नाव यायला हजार जन्म माणसाचे घ्यावे लागतात तेव्हा येतं. नामस्मरण घडो संत समागम. मग आपल्याला संतांच्या सहवासामध्ये जर का राहायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? तर नामही घ्यावं लागेल. जसं तुम्ही आज येताय याला संतांचा सहवास म्हणतात, सत्संग म्हणतात. जयास वाटे देव पाहावा, तेणे सत्संग करावा, सत्संगे वीण देवादिदेव पाविजे नाही. सत्संगाशिवाय देवादिदेव तुम्हाला सापडायचा नाही. पुन्हा एक सुंदरसं उदाहरण, आपण थोडं मागे जाऊ. मीराबाई, संत मीराबाई या कृष्णाची अगदी अशी भक्ती तिने केली की ती स्वतःला कृष्णाची बायकोच समजायची. राधा भक्ती तिने केली. ही मीराबाई तिच्या तिच्या बालपणातला हा प्रसंग. आता आपण काय बघतोय, तुम्हाला पहिलं चरण सोडवून दाखवलं मी, आता दुसरं चरण नामस्मरण घडो संत समागम. शेवटी परीक्षा घेणार हा. परीक्षा म्हटले की अभ्यास करतात लोक, नाही तर करत नाही कोणी. सगळे सगळ्यांना सगळे पास करायचे, सगळ्यांना चांगला ग्रेड देऊन टाकायचा, असं कुठं होतं का? प्रगती होत नाही. काहीतरी तर लालूच दाखवावी लागते ना पुढे जायला. असं विषयांतर नको. तर ही जी मीरा होती ही मेवाडची राजकुमारी, तिच्या बालपणातला प्रसंग अखंड भगवंताच्या नामस्मरणामध्ये, नृत्य गायनामध्ये मीरा दंग असायची. या मीरेच्या घरी काम करायला एक भंगीण यायची. आता तुम्हाला कळलं भंगीण काय काम करते ते, जास्त खुलासा नको. ती भंगीण यायची, पण त्या भंगिणीचा हिच्यावर खूप जीव होता.
सगळं काम करायची आणि जाताना मीरेला असं छान कुरवाळून मग जायची. एक दिवशी ही भंगीण आजारी पडली, चांगलीच आजारी पडली. मग तिने काय केलं, आपल्या मुलाला पाठवलं. त्या मुलाने चोख काम केलं सांगितलं तसं, पण नकळत जाता जाता पडदा बाजूला सोडून नृत्य करत असलेल्या श्रीकृष्णाच्या नामस्मरणामध्ये गुंग असलेल्या मीरेला पाहिलं, तिचं ते आरस पाणी सौंदर्य पाहिलं आणि भुलला. घरी आला तसं रुसूनच बसला. आताची मुलं कशी रुसून बसतात की नाही, तसं रुसून बसला. आईने विचारलं, आईला वाटलं थोड्या वेळाने बोलेल. एक तास झाला, दोन तास झाला, पोरग बोलेच ना. रात्र झाली, जेवायला तयार नाही, पाणी प्यायला तयार नाही. शेवटी तापाने फणफणला. आईने विचारलं, अरे काय झालं तुला, कोणी राजवाड्यामध्ये बोललं तर नाही रे बाबा? तो म्हणतो काही नाही. मग आईने शपथ घातली, एकुलतं एक पोरगं होतं, नवरा नव्हता बिचारीला. आणि त्यावेळेला पोरगं बोलायला लागलं. पोरगं म्हणाला, आई मला मीरेशी लग्न करायचं. आईने लगेच जाऊन त्याचं तोंड दाबलं. अरे बाबा, भिंतीला कान असते, तोबा तोबा, ती राजकुमारी मेवाडची आणि तू तिच्याशी लग्न करायचं म्हणतो, अरे तुला वेड लागलं का काय? आत्ता जर का कोणी ऐकलं तर तुझं सर धड से कलम कर देंगे, क्या बोल रहा है तू? आई मला मीरेशीच लग्न करायचं, हे डोकं राव नाही तर जाऊ. झालं, पोरग रुसूनच बसला, ऐके ना. शेवटी दोन चार दिवस झाले, आई अनंत लेकराचे अपराध पोटात घेणारी म्हणून तर आपण तिला माऊली म्हणतो. माझी विठू माऊली आहे. माणूस कुठे खरं बोलतो ते आईच्या पाशीच बोलतो. आणि ती आई गेली आणि सगळं काम झालं. मीराने चौकशी केली आणि निघताना ती बाई हळूच मीरेला म्हणते, मुझे आपसे थोडा कुछ बात करनी है. मी इतकी घाबरलेली होती, थरथर कापत होती. आणि मीरा म्हणते, बोलो ना जी, क्या कहना है आपको? मेरा जो लड़का है ना, सटिया गया है. हाँ, क्या हो गया उसे? उसे आपसे शादी करनी है. <laughs> मीरा हसायला लागली. हाँ, उसे मेरे से शादी करनी है, ठीक है, बहुत अच्छी बात है. आप क्या करो, खानदानी बायका बघा कशा असतात. आप क्या करो, सिर्फ उसे अभी श्रावण महीना आ रहा है, पूरा एक महीना साढ़े पांच से साढ़े सात शाम को कीर्तन है, वो कीर्तन सुनने के लिए उसे भेजना. अभी दो सुरू झालं, दो घंटा बस उसने आना चाहिए. आणि हा मुलगा तयार झाला, अरे मीरा तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, पण तिने अट घातलेली आहे की तू दोन तास पूर्ण श्रावण महिना कीर्तन ऐकायला जायचं. एवढंच आहे ना, जातो की मी. अहो रोज मुलगा कीर्तन ऐकायला चाललं राधेचं. आणि बरं का, एक दिवशी मीरेचं, दोघी एकच.
एक डावी एक उजवी. मीरा म्हणते बरं का, असं महिना संपत आला, दोनच दिवस राहिले. मीरा त्या मुलाला म्हणते बरं का, आजचा दिवस रविवार उजाडला, उद्या सोमवती अमावस्या आणि परवा श्रावण संपेल. मीरा म्हणते, आपको हमसे शादी करनी है ना, अभी तो श्रावण खत्म हो जाएगा, अमावस्या है कल, आज का ही दिन शुभ है, अभी शादी नहीं करेंगे तो फिर बाद में गणेश जी आते हैं, फिर पितृ पंद्रवाड़ा है, नवरात्रि है, फिर दिवाली के बाद शादी करनी पड़ेगी, अभी बोलो आज करनी है शादी? तो मुलगा म्हटला, काहे की शादी, काहे की शादी, हमने तो शादी गोपाल कृष्ण भगवान से कर ली है. राधा रमन हरि गोपाल बोलो, गोपाल बोलो, गोपाल बोलो, हरि गोविंद बोलो. शादी से शादी कर ली है, अभी हमें शादी नहीं करनी है.
नंतर काढलं तरी चालेल.
गोपाल कृष्ण भगवान की. विषय सर्वथा नावडो. अहो, जेव्हा आपण सुसंगतीमध्ये जाऊ, जशी संगत तशी रंगत, मग पंगत. लक्षात घ्या, फार सु संगत आपण कोणासोबत राहतो त्यावरती आपल्या जीवनाचा लेखाजोखा अवलंबून असतो. नाथराय म्हणाले, नामस्मरण घडो संत समागम, वाऊगाची भ्रम नको. भ्रम म्हणजे काय माहिती का? आता हे वायर आहे, इथं जर का लाईट गेले, जाऊ नये, माझी पंचायत होऊन बसेल. लाईट गेले तर आपल्याला अंधारात काय दिसतो? दोरी साप दिसते, त्याला म्हणतात भ्रम. आणि उजेड केला की नाही नाही काय नाही वायर आहे. वाऊगाची भ्रम नको देवा.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.